नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण राज्यशास्त्राच्या तिसरं प्रकरण राजकीय पक्ष यामध्ये राजकीय पक्ष म्हणजे काय आणि राजकीय पक्षाची जे ठळक वैशिष्ट्ये आहे त्या ठळक ठळक वैशिष्ट्यांबाबत आपण चर्चा केली होती. आज आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूयात आणि तो मुद्दा आहे भारतातील पक्षपद्धतीचे बदलते स्वरूप. बघा, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काँग्रेस हा एक प्रबळ अशा प्रकारचा पक्ष आपल्या भारतामध्ये होता. काही अपवाद जर आपण सोडले तर केंद्र आणि राज्य दोन्ही पातळीवर या पक्षाला बहुमत होती. म्हणजेच भारताचं जे राजकारण आहे त्या भारताच्या राजकारणावर हा जो काँग्रेस पक्ष आहे स्वातंत्र्योत्तर काळामधला, या पक्षाची पकड होती. म्हणून या काळातील जी पक्षपद्धती आहे त्या पक्षपद्धतीचं वर्णन एक प्रबळ पक्षपद्धती असं केलं जाते. म्हणजे काय, तर संपूर्ण भारतभर हा एकमेव काँग्रेस पक्ष होता की ज्या पक्षाची आपल्या भारताच्या राजकारणावर पकड होती. म्हणजे काही जर राज्य आपण सोडले, काही अपवाद जर आपण सोडले तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा या काँग्रेस पक्षाला बहुमत होतं. म्हणजे हा एकमेव पक्ष आपल्या भारतामध्ये त्यावेळी प्रबळ अशा प्रकारचा दिसून येतो. आणि मग अशा प्रकारचा एखादा पक्ष प्रबळ असणे त्याला एक प्रबळ पक्ष पद्धती या नावाने आपण संबोधू शकतो. एक प्रबळ पक्ष पद्धती ही जी आहे या एक प्रबळ पक्ष पद्धतीला मग एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आव्हान दिलं गेलं. आणि हे आव्हान कसं दिलं गेलं की जे काँग्रेसेतर पक्ष होते, म्हणजे काँग्रेस सोडून इतर जे काही पक्ष होते त्या इतर पक्षांनी एकत्र आले, इतर पक्ष एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तरला हा जो प्रबळ अशा प्रकारचा जो काँग्रेस पक्ष आहे त्या काँग्रेस पक्षाला त्यांनी आव्हान दिलं.
एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीनंतर राजकारणामध्ये एकाच पक्षाचं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व असणं ही बाब संपुष्टात आली. म्हणजे यापूर्वी आपल्या भारताच्या राजकारणावर फक्त एकमेव पक्षाचं प्रभुत्व होतं, वर्चस्व होतं आणि तो म्हणजे काँग्रेस पक्ष. पण एकोणीसशे सत्याहत्तर पासून मग हे जे काही काँग्रेसेतर पक्ष आहेत ते एकत्र आलेत आणि त्यांनी या काँग्रेसला आव्हान देण्याचं काम केलं. आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदची जे लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीनंतर तर राजकारणामध्ये एकाच पक्षाचं जे वर्चस्व आहे ही वर वर्चस्व असण्याची जे काही बाब आहे ते पूर्णतः संपुष्टात आली. कारण त्यानंतरच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन आघाडीचं शासन स्थापन करायला सुरुवात केली. म्हणजे एकोणीसशे एको एकोणनव्वद नंतर आपल्या भारताचं जे काही राजकारण आहे त्या राजकारणामधलं हे राजकारणाचं स्वरूपच बदलून गेलं की एकोणीसशे एकोणनव्वदची जे लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीनंतर आपल्या भारतातलं जे काही राजकारण आहे किंवा राजकारणामध्ये एका पक्षाचं जे काही वर्चस्व आहे ही वर्चस्व ही बाब असणंच संपुष्टात आली. मग त्यानंतरच्या काळामध्ये अनेक पक्ष एकत्र येऊन त्यांनी आघाडीचे शासन स्थापन करायला सुरुवात केली. काँग्रेस पक्षाचं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व संपुष्टात आलं आणि तेव्हापासून एकाच पक्षाचं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व कमी झालं आणि मग अनेक पक्ष एकत्र यायला लागलेत आणि त्या अनेक पक्षांच्या माध्यमातून आघाडी शासन स्थापन करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत सुरुवात झाली. आता हे जे आघाडी सरकार स्थापन करण्याचा जो प्रयोग आहे तो प्रयोग भारतीय जनता पक्षानेही केला आणि काँग्रेसनेही केला. म्हणजे भारतीय जनता पक्षाने सुद्धा हे आघाडी शासन स्थापन करण्याचा प्रयोग केलेला आहे आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा हे आघाडी शासन स्थापन करण्याचे प्रयोग केलेले आहे. म्हणजे आघाडी जे शासन आहे म्हणजे अनेक पक्षांच्या मिळून बनलेलं शासन, त्याला आपण आघाडी शासन म्हणू शकतो. आणि हे आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा जो समज आहे हा समज आपल्या या देशातील पक्ष पद्धतीनं खोटा ठरवला.
म्हणजे एकाच पक्षाचं शासन हे स्थिर राहू शकते हा जो काही समज होता तो समज या आघाडी शासनाने निश्चितपणे दूर केला. कारण एकोणीसशे एकोणनव्वद नंतर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या देशामध्ये आघाडी सरकार स्थापन झालेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या देशामध्ये आघाडी सरकार स्थापन झालेलं आहे. म्हणजे लोकांचा जो काही समज होता की आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते, हा समज आपल्या देशातली ही जी काही पक्षपद्धती आहे या पक्षपद्धतीनं खोटा ठरवलेला आहे. म्हणजे आघाडीचे शासन ही बाब आता भारताच्या राजकीय व्यवस्थेमध्ये आपल्याला स्थिरावलेली दिसून येते. म्हणजे आता आघाडी शासन ही जी बाब आहे, म्हणजे लोकांचा समज जो काही होता की अस्थिरता निर्माण होते, पण तो समज आता खोटा ठरलेला आहे. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की या आघाडीचं जे काही शासन आहे, या आघाडीचे शासन ही जी बाब आहे ती आता आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये स्थिरावलेली आपल्याला निश्चितपणे दिसून येते. म्हणजे कोणत्याही पक्षाला बहुमत न मिळाल्यामुळे अनेक पक्ष एकत्र येतात आणि ते आपलं शासन स्थापन करतात. पुढे तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे बघा, माहीत आहे का तुम्हाला. आता या माहीत आहे का तुम्हाला या तक्त्याच्या माध्यमातून आपल्याला काय जाणून घ्यायचं आहे. एकाच व्यक्ती एकाच राजकीय पक्षाच्या हाती सत्ता दीर्घकाळ असल्यास व अन्य कोणतेच पक्ष राजकारणामध्ये प्रभावी नसल्यास त्या पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धती असं म्हणतात. म्हणजे एक पक्ष, द्विपक्ष आणि बहुपक्ष अशा तीन प्रकारच्या ह्या पद्धती आहेत. त्यामध्ये आपण एक पक्ष पद्धतीविषयी जाणून घेऊयात. एक पक्ष पद्धती कशाला म्हणायचं की एकाच पक्षाच्या राजकीय पक्षाच्या हाती सत्ता दीर्घकाळ सत्ता असल्यास व अन्य कोणताच पक्ष राजकारणामध्ये प्रभावी नसल्यास त्या पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धती म्हणतात. म्हणजे कायम दीर्घकाळ एकाच पक्षाच्या हाती सत्ता आहे आणि अन्य जे काही पक्ष आहेत ते पक्ष फारसे काही राजकारणामध्ये प्रभावी नाही.
म्हणजे ते राजकारणामध्ये अन्य जे पक्ष आहेत ते राजकारणामध्ये प्रभावी नसल्यामुळे कायम त्या एकाच पक्षाची सत्ता त्या ठिकाणी दीर्घकाळ येते. मग अशा प्रकारची जी पक्ष पद्धती आहे त्याला म्हणतात एक पक्ष पद्धती. म्हणजे कायम त्या ठिकाणी एकाच पक्षाचं जे शासन आहे ते एकाच पक्षाचं शासन त्या ठिकाणी सत्तेवर येत असते. अन्य पक्ष आहेत परंतु ते फार प्रभावी नाही आणि त्यामुळे ते सत्तेवर येऊ शकत नाहीत. मग हे प्रभावी नसल्यामुळेच त्या पक्षाला सत्तेवर येण्याची संधी मिळते आणि अशा पद्धतीला एक पक्ष पद्धती आपण म्हणतो. त्यानंतर आहे बघा, राजकारणामध्ये दोन प्रभ राजकीय पक्ष हे प्रभावी असतात आणि आलटून पालटून या दोन राजकीय पक्षांच्या हाती सत्ता जाते. काही ठिकाणी परिस्थिती काय आहे की राजकारणामध्ये दोन राजकीय पक्ष हे प्रभावी असतात आणि या दोन राजकीय पक्षांची जे काही सत्ता आहे ती आलटून पालटून येत असते. कधी या पक्षाच्या पक्षाला सत्ता मिळते तर कधी त्या पक्षाला सत्ता मिळते. तेव्हा अशा प्रकारची जे काही शासन पद्धती आहे त्या शासन पद्धतीला आपण द्विपक्ष पद्धती असं आपण म्हणतो. म्हणजे एक पक्ष आणि द्विपक्ष, की ज्या ठिकाणी एकाच राजकीय पक्षाच्या हाती दीर्घकाळ सत्ता असते आणि अन्य जे काही राजकीय पक्ष आहेत ते राजकारणामध्ये प्रभावी नसतात, अशा पक्ष पद्धतीला एक पक्ष पद्धती म्हणतो. ज्या ठिक ज्या ठिकाणी राजकारणामध्ये दोन पक्ष प्रभावी असतात आणि आलटून पालटून त्या दोन राजकीय पक्षांच्या हाती सत्ता येत असते, मग अशा प्रकारची जे पक्ष पद्धती आहे, शासन पद्धती आहे, त्याला आपण द्विपक्ष पद्धती असं म्हणतो. आणि तिसरा प्रकार जो आहे तो आहे बघा बहुपक्ष पद्धती. अनेक राजकीय पक्ष या सत्तेच्या स्पर्धेमध्ये असतात आणि सर्वांचा कमी अधिक प्रमाणात राजकीय प्रभाव असतो. आता ही बहुपक्ष पद्धतीमध्ये काय असते की अनेक पक्ष या ठिकाणी या सत्तेच्या स्पर्धेमध्ये असतात आणि सगळ्यांचाच, कोणाचा कमी कोणाचा अधिक, म्हणजे सर्वांचाच कमी अधिक अशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी राजकीय प्रभाव असतो. मग अशा प्रकारची जी पद्धती आहे त्याला बहुपक्ष पद्धती म्हणून आपण ओळखत असतो.
म्हणजे एक पक्ष पद्धती, द्विपक्ष पद्धती आणि बहुपक्ष पद्धती. एक पक्ष पद्धतीमध्ये एकाच पक्षाचा प्रभाव हा, हा पक्षाच्या हाती दीर्घकाळ सत्ता असते आणि अन्य पक्ष मात्र राजकारणामध्ये फार प्रभावी नसतात. मग अशा वेळेस त्या ठिकाणी एक पक्ष पद्धती असते. द्विपक्ष पद्धतीमध्ये दोन राजकीय पक्ष प्रभावी असतात आणि आलटून पालटून त्या दोन्ही राजकीय पक्षांच्या हाती सत्ता येते. अशा याला आपण द्विपक्ष पद्धती म्हणतो. आणि बहुपक्ष पद्धतीमध्ये की अनेक राजकीय पक्ष हे सत्तेच्या स्पर्धेमध्ये असतात आणि सर्वांचाच कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव त्या राजकारणावर असतो. आणि अशा प्रकारची पक्ष पद्धती ज्याला आपण बहुपक्ष पद्धती असं म्हणतो. आता पुढे तुम्हाला दिलेलं आहे की राजकीय पक्षांच्या प्रमुख दोन आघाड्या इथे आपल्याला दिलेल्या आहेत. त्यातील घटक पक्ष शोधा व त्यांची नावे लिहा. म्हणजे दोन आघाड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामध्ये एक आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडी, त्याला एन डी ए असं म्हटलेलं आहे, आणि दोन आहे संयुक्त पुरोगामी आघाडी, त्याला यू पी ए असं म्हटलेलं आहे. मग या दोन्ही आघाड्या, संयुक्त पुरोगामी आघाडी की जी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना आपल्या देशा देशामध्ये ही आघाडी होती, आणि आज राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी आहे ते राष्ट्रीय लोकशाही आघाडी आहे. मग या राष्ट्रीय लोकशाही आघाडी असेल किंवा संयुक्त पुरोगामी आघाडी असेल, यामध्ये समाविष्ट असलेले जे काही घटक पक्ष आहे ते घटक पक्ष तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न करायचे आहेत आणि त्यांची नावं तुम्हाला लिहायची आहेत. पुढे आहे बघा, हेही जाणून घ्या. आता हेही जाणून घ्या यामध्ये आपल्याला काय जाणून घ्यायचं आहे की राष्ट्रीय पक्ष कोणाला म्हणायचं आणि प्रादेशिक पक्ष कोणाला म्हणायचं. आता एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून जर मान्यता मिळवलेली असेल, मान्यता मिळवायची असेल तर निवडणूक आयोगाने त्यासाठी कोणकोणते निकष लागू केलेले आहेत. म्हणजे एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून जर मानव मान्यता मिळवायची असेल तर त्या पक्षाने कोणत्या अटींची पूर्तता केली पाहिजे, कोणत्या निकषांची पूर्तता केली पाहिजे ते आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी त्या पक्षाने कोणत्या निकषांची पूर्तता करावी लागते.
बघा, त्यामध्ये दिलेलं आहे की चार किंवा अधिक राज्यांमध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान सहा टक्के मतं हे मिळवणं आवश्यक असते. काय अट आहे की चार किंवा अधिक राज्यांमध्ये, चार किंवा त्या चारपेक्षा अधिक राज्यांमध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मागील निवडणुकीत म्हणजे मागं जे काही निवडणूक झालेली आहे त्या निवडणुकीमध्ये किमान सहा टक्के वैध मते मिळवणं आवश्यक आहे. म्हणजे मागील लोकसभेच्या असेल, विधानसभेच्या असेल निवडणुकीत जर त्या पक्षाने सहा टक्के वैध मते जर त्यांनी मिळवलेली असतील चार किंवा त्यापेक्षा अधिक राज्यांमध्ये, तसेच मागील निवडणुकीत कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून किमान चार सदस्य लोकसभेवर निवडून आले पाहिजे. म्हणजे पहिली अट काय आहे, चार किंवा अधिक राज्यांमध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान त्या पक्षाला सहा टक्के मैद वैध मते मिळवणं आवश्यक आहे किंवा मागील निवडणुकीत कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून किमान चार सदस्य लोकसभेवर निवडून आले पाहिजे. एक तर मागील निवडणुकीमध्ये त्या पक्षाचे चार सदस्य लोकसभेवर निवडून येणं आवश्यक आहे किंवा चार किंवा त्यापेक्षा अधिक राज्यांमध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहा टक्के वैध मतं त्या पक्षाला मिळणं गरजेचं असेल. हा जर त्या पक्षाने निकष पूर्ण पूर्ण केलेला असेल तर निश्चितपणे त्याला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळू शकते. किंवा त्याला आणखी एक दुसरी अट अशी दिलेली आहे की एकूण लोकसभा मतदारसंघाच्या किमान दोन टक्के मतदारसंघांमधून तसेच किमान तीन राज्यांमधून उमेदवार निवडून येणे आवश्यक असते. म्हणजे आपले जे काही लोकसभेचे मतदारसंघ आहेत पाचशे त्रेचाळीस, त्या पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातून किमान दोन टक्के दोन टक्के मतदारसंघामधून तसेच किमान तीन राज्यांमधून उमेदवार निवडून येणं आवश्यक असते. म्हणजे एकंदरीत एकूण लोकसभा मतदारसंघाच्या दोन टक्के मतदारसंघातून तसेच किमान तीन राज्यांमधून, म्हणजे एकूण भारताच्या तीन राज्यांमधून तरी उमेदवार निवडून येणं आवश्यक असते. ही जर पूर्तता त्या पक्षाने पूर्ण केलेली असेल, म्हणजे तीन राज्यांमधून जर त्यांचे उमेदवार निवडून आले असतील किंवा एकूण लोकसभा मतदारसंघाच्या किमान दोन टक्के मतदारसंघातून किंवा तसेच किमान तीन राज्यांमधून त्यांचे मतदार निवडून मत उमेदवार निवडून जर आले तर निश्चितपणे त्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळू शकते. म्हणजे चार किंवा अधिक राज्यांमध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत सहा टक्के वैध मते त्यांना मिळणं आवश्यक आहे किंवा मागील निवडणुकीमध्ये कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून किमान चार सदस्य लोकसभेवर निवडून येणं गरजेचं आहे किंवा एकूण लोकसभा मतदारसंघाच्या दोन टक्के मतदारसंघातून तसेच किमान तीन राज्यांमधून उमेदवार निवडून येणं आवश्यक आहे. ही जर पूर्तता त्या पक्षाने पूर्ण केलेली असेल तर निश्चितपणे त्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळू शकते. आता हे झालं राष्ट्रीय पक्षाच्या संदर्भात. आता आपण एखाद्या पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून जर मान्यता मिळवायची असेल तर त्याने कोणत्या अटींची पूर्तता केली पाहिजे, कोणत्या निकषांची पूर्तता केली पाहिजे हेही आपण जाणून घेऊया. त्या प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठीच्या अटी काय आहेत बघा, की लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान सहा टक्के सहा टक्के मतं मिळवणे आणि किमान दोन सदस्य विधानसभेवर निवडून येणे आवश्यक असते. काय अट आहे प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवणे मिळवण्यासाठी? लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान त्या पक्षाला सहा टक्के मते मिळाली पाहिजे किंवा त्या पक्षाचे दोन सदस्य हे विधानसभेवर निवडून आले पाहिजे. जर ते दोन सदस्य विधानसभेवर निवडून आले असतील किंवा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर त्यांना सहा टक्के मतं मिळाली असतील तर त्या पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळू शकते. किंवा विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या किमान तीन टक्के जागा किंवा किमान तीन जागा प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्या ज्या काही विधानसभेच्या जागा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य संख्येच्या किमान तीन टक्के जागा त्यांच्या निवडून आल्या पाहिजेत किंवा किमान तीन जागा तरी त्यांच्या त्यांनी प्राप्त केल्या पाहिजे.
ही जर अट या पक्षाने पूर्ण केलेली असेल तर त्या पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून आपल्याला निश्चितपणे मान्यता मिळू शकते. अशा प्रकारे एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवायची असेल किंवा एखाद्या पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून जर मान्यता मिळवायची असेल तर त्यांना या खालील अटींची जे काही प्रा आपण बघितलेल्या ज्या काही अटी आहेत त्या अटींची पूर्तता करणं आवश्यक आहे. ती पूर्तता जर केली तर निश्चितपणे त्यांना प्रादेशिक पक्ष म्हणून किंवा राष्ट्रीय पक्ष म्हणून आपण मान्यता मिळवू शकतो. अशा पद्धतीनं हे एकंदरीत आपल्या भारताच्या भारताच्या पक्षपद्धतीचं जे काही बदलतं स्वरूप आहे आणि त्याचबरोबर आपण या पक्ष एखाद्या पक्षाला प्रादेशिक पक्ष म्हणून किंवा राजकीय राष्ट्रीय पक्ष म्हणून जर मान्यता मिळवायची असेल, त्या अटींची पूर्तता असेल, राष्ट्रीय लोकशाही आघाडी किंवा संयुक्त पुरोगामी आघाडी या सगळ्यांचा विचार आपण या मुद्द्यामध्ये केलेला आहे. या ठिकाणी आपण थांबून जाऊ. धन्यवाद.